नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूर येथील शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा नुकताच देवळा तालुक्यातील निंबोळा येथे संपन्न झाला. तीस वर्षानंतर एकत्र येत माजी विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा देतानाच एकोणीसशे पंच्याण्णवपासून तर आजतागायत घडलेल्या अनेक चढ उतार आणि अनुभवांना यावेळी वाट मोकळी करून दिली. प्रारंभी दिवंगत झालेल्या वर्गमित्रांना सामुदायिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी उपस्थित वर्गमित्र त्यांच्या धर्मपत्नींसह उपस्थित असल्याने सगळ्यांच्या उपस्थितीत आणि हस्ते राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या प्रारंभी कार्यक्रमाच्या आयोजनासंदर्भात बापूराज खरे यांनी सविस्तर माहिती दिली. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी सपत्नीक जोडीने आपला ओळख परिचय करून देतानाच तीस वर्षांपूर्वीच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी घडलेल्या गमती जमती, मजेशीर आठवणी विनोदी शैलीने उपस्थितांनी कथन केल्या. कार्यक्रमामध्ये सामुदायिक प्रार्थना घेण्यात आली. त्यानंतर उपस्थित माजी विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह आणि गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी सवाद्य गाण्याच्या तालावर सर्व विद्यार्थ्यांनी सौभाग्यवतींसह फेर धरला. कार्यक्रमाचे नियोजन बागलाण तालुक्याच्या वतीने माजी विद्यार्थी बापूराज खरे, प्राध्यापक विनायक बच्छाव, विजय भांबरे, विश्वनाथ वाघ, भाऊसाहेब निकम यांनी केले. या कार्यक्रमात स्नेहभोज आयोजित करण्यात आले होते. या स्नेहमेळाव्यासाठी मुंबई, विरार, पुणे, धुळे, जळगाव, नाशिक, नगर तसेच नंदुरबार जिल्ह्यातील सर्व एकोणीसशे पंच्याण्णवच्या बॅचचे विद्यार्थी उपस्थित होते. या स्नेहमेळाव्यामध्ये माजी विद्यार्थी प्रकाश साळुंके, रफिक शहा, बापूराज खरे, प्राध्यापक विनायक बच्छाव, विजय भांबरे, विश्वनाथ वाघ, संजय शेवाळे, साहेबराव पवार, प्रमोद बधान, डॉक्टर सुरेश मराठे, सुरेश पाटील, संदीप पवार, बापूसाहेब निकम, भिलाजी शिंदे, जीवन साळुंके, भालचंद्र चव्हाण, युवराज साळुंके, प्रमोद पाटील चिलानेकर, संजय पाटील, भाऊसाहेब निकम, श्रीराम वाघ, संदीप बच्छाव, प्रकाश गाडत, भरत गांगुर्डे, डॉक्टर जितेंद्र चिंचोले, रवी पवार, सुभाष पगार, सुनील कापडणीस, नंदू पगार, श्रावण खैरनार, भास्कर कापडणीस आदींसह माजी विद्यार्थी सपत्नीक उपस्थित होते.
एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी राकेश शिरोडे, निंबोळा. धन्यवाद.
वहिनी साहेब, असं दोन मिनिट. वहिनी साहेब हे सकाळपासून या आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालात. थोडेफार बोरही झाले असाल, परंतु आपल्या काही मित्रांनी अनुभव कथन केले, चांगले केले, अत्यंत चांगल्या पद्धतीने केले. त्यांना येणारे अनुभव असतील, चांगल्या पद्धतीने बोलले म्हणून सर्वांचा त्या त्या ठिकाणी धन्यवाद. आणि गेल्या चार पाच महिन्यापासून आपण गेट टुगेदर करणार करणार करणार, शेवटी तो झालाच. रद्द करणार होतो तर शेवटी झालाच. माझं मागे डोक्यात आलं होतं कार्यक्रम घ्यायचाच नाही, दहा लोकांनी जमा केलं, पंधरा लोकांनी जमा केले, परंतु लोकांनी काय सांगितलं, आमच्या मित्रांनी सांगितलं की घाबरू नको, आपल्याला पुन्हा अजून करायचा आहे कार्यक्रम. सव्वीस आजची तेवीस तारीख ठरली. काही मित्र आज नवीन पण आले, अत्यंत धन्यवाद. आणि खरोखर या तीन चार महिन्यामध्ये माझ्यासह माझे काही मित्रमंडळी यांनी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मला जी काही मदत केली आणि आपण सर्व या ठिकाणी आपण सर्व वर्गमित्र, माझ्या सर्व वहिनी मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित झाला, त्याही या ठि त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाच्या नियोजनासंदर्भात मागचा आपला कार्यक्रम रद्द झाल्यावर सुद्धा आजचा कार्यक्रम निम व्हॅली रिसोर्टच्या मालकांनी संजय भाऊ हिरे यांनी हा हॉल उपलब्ध करून दिला आणि खास करून या हॉलची जबाबदारी आज आपल्याला कोणत्याही प्रकारे काही कमी पडू दिलं नाही असे आमचे मित्र आणि या रिसॉर्टचे संचालक मॅनेजर माननीय इंगळे सर यांनी ते त्या ठिकाणी चांगली मदत केली. मी विनंती करतो विजू भाऊला की त्यांनी त्यांना एक ट्रॉफी आणि फुल द्यावं. येस.